महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्येबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. अपहरण करत खून झालेल्या आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचा मृतदेह सापडल्यानंतर आता ही हत्या लाकडी दांडक्यानं मारून करण्यात आल्या असल्याचं समोर येत आहे. मॉर्निंग वॉकला गेलेल्या सतीश वाघ यांचं चौघांनी अपहरण केलं होतं. मांजरी परिसरात ही घटना घडली होती. यवतगावच्या हद्दीमध्ये मृतदेह सापडल्यानंतर मृतदेहाशेजारी लाकडी दांडका पोलिसांना आढळून आला. शवविच्छेदनानंतर मृत्यू नक्की कशानं झाला हे समजेल असं पोलिसांनी सांगितलंय. सोमवारी अज्ञातांनी अपहरण करून खून करण्यात आल्याचं पुणे शहर पोलिसांनी माहिती दिली आहे. मांजरी येथील फुरसुंगी फाट्याजवळ संध्याकाळी फिरण्यासाठी बाहेर आलेल्या काही लोकांना मृतदेह दिसल्यानं मोठी खळबळ उडाली होती. त्यांच्या मृतदेहाजवळ लाकडी दांडका आढळून आला असून सकाळी अपहरण केल्यानंतर लगेचच त्यांची हत्या केली असल्याचं दिसत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संध्याकाळी फिरण्यासाठी आलेल्या काही लोकांना हा मृतदेह दिसला. त्यानंतर लगेचच त्यांनी यवत पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली. सोमवारी पहाटे अपहरण करण्यात आलेल्या सतीश वाघ यांचा मृतदेह शिंदवडे घाटात सापडला. हडपसर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हाही दाखल झालाय. या परिसरात असणाऱ्या सीसीटीव्हीच्या मदतीनं पोलीस आता आरोपीचा शोध घेत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.